कशी मध टाक.
नको ती माशी नको देऊ बाबा म्हणा.
ताट भरून मध ना भाई, ताट भरून. आपण काय परत बोल.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
स स स स स स शाबास. घागरा का भेटले घागरा, याला बोलतात खरा घागरा. हे बघ, हे बघ, हा बघ कशा माशा उठण बघा, हे बघ कशा माशा उठण, हा बघ कशा माशा उठण बघा मित्रांनो, माशा बघ कशा उठण.
मुंबई लांब लांबच्या जोरो आताशी जोरो डायरेक्ट. एकेला एक कर, एकेला एक कर, एकेला एक कर.
येन मध कंप्लीट भेटले ना. घागरा बघतो, मुरुम बघ मुरुम.
माशी आहे ना मुरुम टिंगू गया.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
आगे बरोबर.
मित्रांनो, चाललो आग्या फोडायला. आज तारीख 31 डिसेंबर. आमची मंडळी ते बघा मागे मंडळी, आणि पुढे ड्रायव्हर आहे आमचा मेन आग्या फोडणार ड्रायव्हर आहे. आणि बघा काल बाईच्या माशी चाललेला तो विघ्नेश. बघा पाठीमागे आमची मंडळी ते. आता आम्ही चाललोय टावर जवळ आग्या आहे, भरपूर मोठा आहे बोलतात. तर तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आपले पार्टनर आहेत बघा, पार्टनर आलेले आहेत, पाठीमागे येतात. शेंगटाव आग्या बोलते, कवरा मोठा बघाच आम्हाला. थांब, भाईने दाखवले आग्या काय कटा अजून भाई. मित्रांनो आग्या बघा किती मोठा आहे हो. कंप्लीट काम नीट दिसेल तुम्हाला, नीट दाखवतो आम्ही. मित्रांनो आग्या बघा किती मोठे आहे बघा. कंप्लीट काम आहे, कंप्लीट. अर्धा लव आलेला, अर्धा लव आलेला आहे, अर्धा लव.
स्नॅप.
बघ भाई पोरणार जसं पुरं गेले बघ. कवरी कवरी पोराले मग आगे पोराला. कंप्लीट काम कंप्लीट. आग्या नंबर 4, सगळ्यात मोठा आग्या यो. 3 आगे फोडला आम्ही, पण तेवढं मोठं नव्हतं. यो त्याच्या मोठा आहे बघा ना, यो आगे त्याच्या मोठा आहे बघा. हे आपली मंडळी जमते बघा. आपला प्रसाद भाई खाटी घेतोय, म्हणजे खाटीने लवकरच वरती दूर करायला मोकला. कसा फोडतोय पूर्ण ब्लॉगमध्ये बघा, दाखवतो तुम्हाला. भाई पेंडा आणलेला गोलून बघा कंशा. मेहनत आहे मेहनत भाई, पोरांची मेहनत आहे. आता पेंडा पेटवतो आम्ही, पेंडाच्या दूर आगीचा दूर लागला तर भाई लगेच माशा गायब होतील बघा. तुम्हाला दाखवतो का या सगळ्या. पेंडा पेटव एकदा आता बघ भाई, मेहनत आहे मेहनत बघा. त्या दिवशी बघला ना टिंगूच्या चावलेली बघ भाई, बराच लवडो बघ. आता नाही चावणार कारण की आता पेंडा पेटव पटकन.
पेंडन.
पाणी आणि पाणी घेऊन ये, पाणी घेऊन ये, पाणी घेऊन ये फक्त. बघा दुरी झालेली आता कंप्लीट काम नाही. दुरीशा होल काम, सगळा काम होल व्यवस्थित काम होल दुरीशा पण. बघा धुरा गेला लगेच तिकडे बघा.
बंद कर दी.
बघा मित्रांनो, आग पेटलेली आग. आता बघा माशा लगेच गायब होतील. बघा हे बघा कशा झाला गायब, लगेच माशा गायब. बघ कशा माशा गायब झाल्या बघ. बघ कशा आग पेटली आग. सगळ्या धुरा धुऱ्याच्या सगळ्या माशा उठल्या बघ, सगळ्या माशा उठल्या. हा बघ सगळ्या माशा उठल्या धुऱ्याशी. बघ कशा माशा उठल्या बघ, डायरेक्ट धुऱ्याच्या गायब. हे टाक आता, आता धुरा कर, पान टाक, पान टाक.
बाबल्याला बघ किती त्याचा.
भाई नाही केले बघ, रेडी झाला बघ.
माशा टाकल्यावर.
भाई भाई त्या दिवशी माश चालली, भाई बघायला आपले बघ आता. टिंगू
अरे त्याशी तसं दिसून राहिले.
भाई नुसता धुरात धुरावले बघ, धुराच धुरा, नुसता धुरा.
काटे येतो काटे या इधर.
बघ भाई नाही हा काठी घुसत, अरे धुरेनु काठी बघ.
परत त्याच्या याच्या पेटे
ले बघ, हा बघ कशा माशा उठन बघा, बघ बघ कशा माशा उठन, हा बघ कशा माशा उठन बघा आता मित्रांनो, माशा बघ कशा उठन, माशा बघा.
यो उंबर लांब लांबच्या जोर त्याची जोरप डायरेक्ट. एकेला एक कर, एकेला एक कर, एकेला एक कर ना जोरप.
बघ कसं आहे धुरेशा सगळं काम इकडे.
घेऊन गेले ते मागवले, त्या गाडीने ठेवले सगळं.
थांब, कशा उठतान बघा माशा.
छोटू छोटू पेंड टाक, पेंड टाक.
ए गणू जाते का नाही?
अरे नैतिक त्यांना
ही मासे बी या बघ राहिले ना, माशा बघ राहिले बघ.
ते भिवा म्हणून चावत नाही ते काय
हां हे बघ भाई निघले, बाई पळाले.
I I I माशी बसली ना, मी उभं.
ते पेंडा दोघं जण त्याच्यावर लॉट.
हे जाय पेंडा अंधारा लवकर. आता कंप्लीट डिझेल बघ पोला.
यो गणू काय दिला?
बघा मित्रांनो, धुरू गेल्यावर लगेच उठल्या बघ सगळ्या माशा.
त्या अँगल परत त्या अँगल उलाव, त्या अँगल लाव.
बघ हे पोला भरले बाजून बघ, पण मध मात्र कंप्लीट. हा
गाड्या वलगतील जे इकडे येऊ नको, इकडचं नाव सांगूच नको.
भाई जोरा बघ घेतले बघ. हा बघ भाई कशा माशा उठते बघ. उठो उठो तो बघ घागरा बघ ना, उठो उठो उठो,
एक चावल
घागरा बघ ना, घागरा बघ. हे बघ, येला अंगावर, अंगावर येला.
आणि तोरली ई पेटव, ई पेटव जराशी ई पेटव नाही हलवलं की नसती.
भाई ओबेला ओबेला दिले ओबेला. आता बघ माशा सगळ्या उठल्या ना, पोला कंप्लीट.
साध्या माशा बघ त्या उन्ही समज ना ला.
तू तू पाला पातला गोला कर. भाई लपले बघ, हे साईड ते साईड
देखो ना, देखो ना.
भाई चरले झाडावं. हे व्यवस्थित पहिले पोला कर, तो पहिले पोला कर. बघ बाई छोटं बाजूला, छोटं बाजूला, छोटं बाजूला रे.
ते बेचक्यांच्या बाहेर होतं, बेचक्यांच्या ते वरचे बेचक्यान बघ, बेचक्यान
बाई टीप घेते ना आग्या भरत बघ. बाई संग ते आवड सांगित कसं नाही बोलते.
हा असं
झाड आलते भाई, टांगले झाडाव यो.
ए आलो आलो
शेंगटा झार, शेंगटा झार, शेंगटा झार, शेंगटा झार.
टाकली टाकली बरं आहे खाली करी नाही का यो सगळा तोडते येलेला.
माझ्या बघ कशा इंटर्न, माझ्या बघ, माझ्या इंटर्न बघ. मेहनत मेहनत आहे भाई, मेहनत आहे, मेहनत आहे भाई, मेहनत आहे.
बघा चरा ना भाई, केला की नाही काम तमाम. बघ भाई, शाला सुटली ना, शाला लगे बरोबर दिले दप्तर जेवण दिले बरोबर.
मी वरदाला कोणता मी देऊ आपल्याला मोबाईल आपटी ना तुझा.
ही राहिला मासे याने येली. एडा इकडे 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 बॅग
इकडे फेक.
इकडे.
गरज आहे.
अरे फरका
हो हो, नो बाई
बघ कशी मेहनत आहे भाई, बघ मेहनत. ओला करले घागऱ्यावर होता माशा बघ लगेच कशा आल्यान. बघ कशा माशा उठल्यान बघ. पला पापडे पला पापडे.
खाली भरला का तयार भरला तुम्हाला खाली.
अरे फरका दे भरता तालपत्री का
बघ ह्यो बघ बिजाक भाई झाले बालदी जेवण.
करेल कसा ना तो काढेल कसा बालदी.
बालदी घेतले ना.
अरे चेलीचा पाणी.
घागरा का भेटले घागरा उडाले बघ.
पाणी किती वर जा.
ए, छोटू बोंगा तर.
बघ भाई कंप्लीट काम केलं भाई, बरोबर बसला बघ, व्यवस्थित बसला काप.
आज वरती वरती जाऊ
आ कंप्लीट धार लागली बघ.
याऊ दे, याऊ दे. आशिष त्यामुळे कोणता जे ना आशिष, तू मानून दे बालदी धर रे.
पुरं कर अशी जराक्षी हा.
आशिष त्याऊ दे, आशिष त्याऊ दे कोणता नाही यांचा रेले ना.
ए साईडला, ए साईडला.
आशिष थांब आशिष, तू बालदी म्हण फक्त दोन्ही हाताने बालदी म्हण, दोन्ही हाताने बालदी म्हण. आताशी का लगेच ते बालदी लोट, बालदी लोट. यांचा म्हणजे यांचा म्हणजे बोलतो ते नंबर अशी पुढची अशी खाली कर ना पुढची हा बस.
पुरं जे हा.
शाबास.
राख का तो
पुरं कर अशी.
बस जाय.
टकला खाली.
मी तो काही नाही दादा, काहीच नव्हता.
होता दे, होता दे पहिले, होता दे पहिले.
चाट चालतो.
केला काम 25 केला पोरावी.
हा ये.
येन मध कंप्लीट भेटले ना. घागरा बघतो, मुरुम बघ मुरुम.
माशी आहे ना मुरुम टिंगू गया.
मध्ये कंप्लीट मध्ये
दे रे मोबाईल काय टिंगूला.
आग्या बोलणार प्रेक्षक बघा सगळं.
हो हे टाकून रे
भाई सगळा बाल्दिंग करला ना त्याला त्या झाडावर ठेवतो बघ. अजून तो बघ उतरले की नाही उतरले त्यानी बघत.
ही पोरा पक्की दलिद्री आहेत.
बघ कसा उतरला बघ भाई बघ. क्रिस का गाना सुनेगा, क्रिस का गाना.
गाडी लगा
तो बघ कुणा घागरा बघ.
घागरा बघ ना दणक्या जर ही तुम्ही काला उडी वरती करून ठेवलेली.
काल ना रुमाल लिहिता मी रुमाल लावून होती तो या पल्ला बंदरावर मारावर.
तवरा काही बी मागवले तवरा गाडीनेच घाल घाल करले ठेवले.
हो
अरे ते चावणारच नाही माहिती ना कदाचित त्यात लाव.
याने जरा बाबराकडे घेतले. तुझी देण.
टाटा होते ना.
अंगावर
चिपकली बघ. चिपकता पल चिपकता.
रे ते गणाला.
घागरा पहिल्यांदा बरोबर घागरा भेटले आपल्याला आग्याचा.
पन्नास दिसे निघ.
याला जण बघ, याला खाली येईल का बघ.
याला बोलतात खरा घागरा. हे बघ, घागरा बोलतात याला, घागरा. कशी मध बघ पिवली.
अरे मग ते तू बी तक्रार जा.
आवाज घालव नाही तुला घालवीन.
यांच्या जाम निघाला मध. टक्कर टक्कर घागरा, टक्कर घागरा.
धर कोणाला.
दे जान दे जरा खातो.
अजून निपल तो निपल बघ.
येईन करून निघलो बघ येईन.
देख रे.
तो फेक साईडला पा फेकतो आशिष.
धर.
अरे दोन तुकडे करायचं.
जरा.
यांच्या जाम पडेल मध.
चॉकलेट दिले द्यावी आपल्याला.
अशी वरती कर. कशी मध.
नको ती माशी नको देऊ बाबा म्हणा.
ताट भरून मत ना भाई, ताट भरून बोलतो शकत नाही, ताट भरले फक्त.
धर, किसको मागताय?
ए, धर.
दे दे तुकडा दे. कसा भरले बघ मधीशा ना मध बा. एंड मध कंप्लीट.
करल्या सगळ्या.
खाऊन घ्या फटाफट, खाऊन घ्या.
धर धर, पटकन.
रोज दिले त्याला बोलते, ते बोलते दिले बोलते असं रे टाकू
बाईचा स्नॅपो जीव चालले.
उंचाव.
चौटाक पहिला. चूक बोटा चूक ती बोटा चूक आता.
सागर म्हणताय.
बोटा चुका पटापट.
ते पिवळे कपडा रंग जास्त या लागते.
भाई खरा आगे बोलले बघ, यो चरल्या वरती हा. नीट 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 दिसत नव्हता पण आज तुम्हाला नीट दाखवतो. यो वरती चरलेला माकले बघ बरं, माकले बघ कसं घागरा निपण बोटा चट्टा नाही बघ.
घागऱ्या.
अंडा लवकर.
मोबाईल वर गेली मग.
चला.
बघ कसं पोलत होता ना बघ.
पवन एक होता, पवन एक होता.
चाल जा. चावल बघ आता, पुंदरेले बघ, चावल बघ.
भाईच्या माशी ते चालले आता, माशी दिसत नाही जायला बघ. हो शाला सुटले ना मागे गेले बघ. ती बघ तो भरते बघ, तो बघ, तो मत भरते बघ.
टिंगू याचे
अरे कान पडा दे ज्याचे एक.
अरे गपरे नाही आकर आकर.
मला डिझेल टाकायला ठेवलं फक्त, डिझेल टाकायला.
डिझेल वाला.
बाईला मत टाकते आणि नीट.
बाटली ती तक्रार फेकली.
हा
त्याशेच जेवायला पाहिजे हो ना.
पवन अख्खी बाटली चाटायला असला भरून लेवर.
बा पहिले टाडा का चाटून पुसून करलेला तुझे.
आहे.
त्यांचं तसं आहे ना.
हा.
आता बोटानो भरले.
अख्खी बाटली भरल बघ ना आता मत बाटली.
फुलवली का?
सोड्याची बाटली पडी सोडा.
सोडा.
बालदीन एक बाटली होई.
बालदिंबीची मध आहे बघ. यावेळेला जरा जास्त मध भेटली आग्याची.
जे काय तरी हो तो त्याची का काळजी
चौथा आग्या आहे चौथा.
तिला ठेवले.
बाटलीन वरलेली मध खतम, बाटलीन वरलेली.
आता ही टाकते देते हर्षल टाकून.
जे म्हणजे
बाटली पूस पडत नाही तरी काक्याची.
अंबरा आलो नको.
म्हणजे
उमल काय अशी अशी.
ते धावानी काही करताना.
बाटली पॅक केली, बाटली पॅक.
डावाचा नी सवाल त्याला समजलाच नव्हता ते यो कसा लावायचा, तर त्याला दाखवला करून
ते दाखवून कोण
अरे दवाची नाही ती रुमाल काला माखला बाटली दवाची.
तो उलटा आवलते.
मित्रांनो बघितलं ना कसं आग्या फोडला आमच्या पोरांनी. हा चौथा आग्या आहे, चौथा आग्या. बाई आग्या फोडणं म्हणजे आता कोणी फोडत नाही, पण आम्ही फोडलेलं भरपूर. आता चालू झालेलं आमचा सीझन चालू झालेला आग्याचा. तुम्ही बघितलं असलंच ना आता. बघा एक एक पोरांनी बघ कशी आमची
तो बघ कसा चॅप्टर, त्याची सायकल घरात ठेवली. ही सायकल
लाईक करा,
कशी गँग निघले बघा. लाईक करा पवन क परत बोल.
ए तोयले बघ.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सस
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सस सस शाबास बाई. बघा आमचा मासूम पार्टनर लेट आला बाई. हॅलो मासूम, हॅलो मासूम लेट आला बाई. मासूमला खबर कांचे पोहोचली का माही सगळा ओल्या आटपल्या होता. मासूम पोहोचले. आपली गँग पोहोचली आहे तल्यावर बघा. आपले तिघे जण येत आहेत. पवन भाई. असे साऱ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा.
सबस्क्राईब.
मी आता हा ब्लॉग इथेच थांबवत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल या ब्लॉगला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि जो कोणी माझ्या चॅनल नवीन असेल त्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा की तुम्हाला माझ्या अजून नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर बाय बाय, भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये.